राम मंडळी, काय चाललंय सगळ्यांचं?
हाय.
या जेवण करायला.
परी परी दिसते का?
दिसते या. बघा जेवायला कोण कोण बसलं इकडं. इथं पूजा आहे, जेवायला वाढती. हा
आणि इथं पप्पा, इथं
आई हाय, नाना हाय, आम्ही
इथं मग पप्पा दादा आहे, इथं आजी आहे, इथं आजी आहे, इथं परी आहे मध्ये आणि इथं नाना, इथं नाना.
आम्ही सगळे जेवायला बसलोय. काय काय झालं आता का लाजला? हा तर बघा जेवायला बसलोय आम्ही सगळी.
हा
आई जाणार आहे आज पुण्याला.
हम्म, आता आज आली की सांभाळायला.
पुन्हा तुम्ही विचारता आई कुठे गेली म्हणून, तर बघा आई जायची आज पुण्याला.
चिवकड चालली आता.
हा चिऊकडे चालली आहे आज.
चिवला आणायची.
हम्म.
आणि आई गेली की पोरांना काही करमत नाही
त्यांना लय आठवण येते आजीची.
पुन्हा. हा दर्शन तर मग पांढराच होतो लगेच. आजी गेली आजी की
आता आजच म्हणतोय, आता आज जायची तर लगेच सांच्याला ये चिवला घेऊन तिकडं.
हा चिवला घेऊन ये म्हणते काय?
हम्म, मग चिवला तर जाऊ का बाळा?
होय रे दर्शन, जाऊ दे का आईला? हा जा, हा जाऊ दे का आईला?
हम्म. चिवला तिकडं इकडं बघ की तिकडं, तो तिकडं.
तुला करमतय ना? करमतय ना तुला?
हम्म. <laughs> लागला कॉल करतो करा.
मग काय म्हणतो मला करमत नाही आई गेल्यावर, मला लय आईची आठवण येते, आई कवा यायची या?
मी म्हणतोय.
तुम्हाला द्यायची का भाजी?
होय होय.
लय छान झाली ही भाजी सुकी तर. हरभऱ्याची
मला असलीच आवडते,
आणि जेवायला काय केलंय बघा.
भाजी चांगली होती.
मला असलीच आवडते. त्यांना घरगुती आवडते.
ही कशाची भाजी आहे का?
ती
हरभऱ्याची आहे का?
हरभऱ्याची भाजी आहे ही, मोकळी भाजी आहे आणि ती घरगुती केलेली आहे.
हा हरभऱ्याची मोकळी भाजी केली आणि गरगोटून भाजी, हरभऱ्याची गरगटून भाजी. डाळ कशाची टाकली का?
मुगाची.
आता हरभऱ्याची भाजी कोणाकोणाला आवडते त्यांनी कमेंट करून सांगा.
मला
पूजा कशी झाली भाजी?
हम्म.
छान पैकी.
मी इकडची खाते मोकळी केलेली, मला नाही आवडत
होय. हा मग आई सांग की काय आपल्या फॅमिलीला काय बोल की दोन गोष्टी.
गरगट्टा.
हा हा.
मला तर आवडती सुकी बी भाजी हरभऱ्याची चांगली आवडती आणि गरगटा बी छान आवडतो. हरभऱ्याची भाजी नेहमी
आईला लय भारी करायची बघा भाजी हरभऱ्याची पण. दादा तू काय खातो बाळा?
मी
हं
गरगटा.
गरगटा भाजी. परी बी आहे जेवायला.
हं?
परीचं झालं काय जेवायचं?
तरी जेव की.
<laughs>
त्यांना काय आता आज गेली की बाहेर दिसतंय असं म्हणून.
पोरीनं तर आज लय खाल्लं.
हम्म
हम्म.
तर चला मग जेवण करूया आपण.
या मग जेवायला.
हो चालतंय, मग करा तुम्ही पण जेवण.
बाय बाय.
आणि या चटणी घ्या जवसाची थोडी.
जवसाची बी चटणी आहे बघा तोंडी लावायला.
हम्म, जवसाची चटणी बी चांगली लागते.
आता जेवायचं का नाही तुम्ही?
जेवो की चला. दर्शन बाय कर आपल्या फॅमिलीला. चला.
Bye bye.
bye.